भाजपा नाशिक शहर क्रीडा प्रकोष्ठ, क्रीडा भारती आणि आटापाट्या असोसिएशन नाशिक जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमानं मीनाताई ठाकरे स्टेडियमवर 24व्या राज्यस्तरीय ज्युनियर आटापाट्या अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. महासंघाचे महासचिव दीपक कवीश्वर यांच्या प्रमुख उपस्थितीत होणाऱ्या या सोहळ्याला टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे, भाजपचे शहर चिटणीस नाना शिलेदार, माजी नगरसेवक ॲडव्होकेट श्याम बडोदे, विकास लाटे, सुनील निरगुडे, राज्य आटापाट्या महासंघाचे सचिव अमरकांत चकोले, महाराष्ट्र प्रदेश क्रीडा प्रकोष्ठ सहसंयोजक राकेश पाटील, क्रीडा भारतीचे अध्यक्ष विनोद शिरभाते, क्रीडा प्रबोधिनीचे अध्यक्ष राजेश क्षत्रिय, स्वप्नील करपे, फिरोज शेख, रफिक शेख उपस्थित होते. नाशिक शहर क्रीडा प्रकोष्ठ अध्यक्ष संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या या सोहळ्यात प्रारंभी पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अशोक दुधारे, ॲडव्होकेट श्याम बडोदे यांनी सर्व खेळाडूंना शुभेच्छा दिल्या.
तुमचं सगळ्यांचं मी अभिनंदन करतो की आपण देशी खेळ असलेल्या आट्यापाटामध्ये खेळतात आणि याची मुहूर्तमेढ कवीश्वर सरांनी केलेली आहे आणि हा जगाच्या जो कानाकोपऱ्यात पोहोचवला, त्यांचं सर्व श्रेय कवीश्वर सरांचं आहे. कवीश्वर सरांनी हा खेळ मुहूर्तमेढ करून पूर्ण पोहोचवलेला आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. आपल्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. आपल्याला कल्पना आहे की येणाऱ्या दर राष्ट्रीय स्पर्धेमध्ये महाराष्ट्र संघ अव्वल असतो. आता यातून निवडलेला संघसुद्धा आपण राष्ट्रीय स्पर्धेमध्ये 100% विजेतेपद घेऊन याल ही अशी अपेक्षा आपल्याकडून बाळगतो. आणि तुम्हाला कल्पना आहे की आपली छत्रपती आवडी खूपसे खेळाडू आहेत.
महाराष्ट्रातच नव्हे तर देशात नावारूपाला आणलं आणि त्याला मला वाटतं आता संघटनेने मान्यतासुद्धा दिलेली आहे. आणि अशा या खेळाचं या ठिकाणी नाशिक शहरामध्ये राज्यस्तरीय आयोजन या ठिकाणी होतं आहे. मी सर्वप्रथम या क्रीडा भारती आणि या संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो का राज्यस्तरीय स्पर्धा नाशिकमध्ये होते आणि या खेळातून, या स्पर्धेतून पुढची नॅशनल स्पर्धा होईल, त्यातले खेळाडू या ठिकाणी निवडले जातील. तसंच दुधारे सरांनी सांगितलं का कुठल्याही नॅशनल स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघ अव्वल असतो.
दीपक कवीश्वर यांनी आट्यापाट्या खेळातील खेळाडूंसाठी शासनानं 5% कोट्यातून नोकरीत सामावून घेणं गरजेचं असल्याची अपेक्षा व्यक्त केली.
शालेय स्पर्धामध्ये याच्या स्पर्धा देखील मान्यता देण्यात आलेली आहे. पण एक खंत आहे की 1915 ते 16 दरम्यान या खेळाला 5% आरक्षणामध्ये हा खेळ समाविष्ट होता. आता इथे बीजेपीचे बरेच कार्यकर्ते आहेत, त्यांच्यामार्फत हा मेसेज मी पाठवतो आहे. आणि त्यानंतर या खेळाला 5% आरक्षणातून बाद केलं आहे. आज आमचे जे खेळाडू आहेत, जे विविध राष्ट्रीय राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये भाग घेतात, त्यांना नोकरीमध्ये वंचित राहतात आहेत. तर क्रीडा मंत्री आहेत, तुमच्या पक्षाचे आहेत, सरकार तुमचं आहे, तर तुम्ही हे प्रयत्न करा.
हा आपलं सरकार आहे, पण आम्ही तुमच्यात येत नाही ना, तुम्ही त्याच्यात घुसलेले आहात सगळे. तर हा प्रयत्न आपण करावा अशी आपणांना नम्र विनंती आहे. केंद्र शासनाने 5% आरक्षणामध्ये याला समाविष्ट केलेला हा खेळ.
या स्पर्धेत राज्यातील मुलांचे 20 आणि मुलींचे 15 संघ सहभागी झाले असून एकूण 550 खेळाडूंचे आगमन झाले आहे. 3 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेविषयी आयोजक पवन खेडे यांनी माहिती दिली आहे.
नाशिक जिल्हा क्रीडा प्रकोष्ठ भाजपा, क्रीडा भारती नाशिक आणि आट्यापाट्या असोसिएशन नाशिक डिस्ट्रिक्ट नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 20 डिसेंबर ते 22 डिसेंबर दरम्यान नाशिक येथे 34वी मुले व मुली राज्यस्तरीय आट्यापाट्या अजिंक्यपद स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. आज भारतीय आट्यापाट्या महासंघाचे महासचिव श्री कवीश्वर सर, आमचे मार्गदर्शक अशोक दुधारे सर, त्यानंतर महाराष्ट्र राज्य आट्यापाट्या महामंडळाचे अमरकांत चकोले, सुनील केदार, शामभाऊ बडोदे, त्यानंतर यांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन समारंभ पार पडला. त्याचबरोबर या स्पर्धेसाठी वेगवेगळ्या जिल्ह्यातून जसे कोल्हापूर, नागपूर, सोलापूर, सातारा, नाशिक, बुलढाणा अशा वेगवेगळ्या भागातून महाराष्ट्राच्या मुलींचे 15 संघ आणि मुलांचे 20 संघ उपस्थित झालेले आहे. पुढील 3 दिवस ह्या स्पर्धा याच ठिकाणी चालणार आहेत. स्पर्धेच्या वेळोवेळी आपणास अपडेट्स मिळत राहतील. या स्पर्धांचं नियोजन आमचे नाशिक जिल्हा आट्यापाट्या असोसिएशनचे सचिव व नाशिक जिल्हा क्रीडा प्रकोष्ठ श्री संजय पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन करण्यात आलेले आहे.
मोठ्या उत्साहात या स्पर्धेस प्रारंभ झाला. सुमारे 4 वर्षांच्या कालावधीनंतर या स्पर्धा होत असल्यानं खेळाडूंचा उत्साह अपूर्व होता. पाहुण्यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून स्पर्धेला सुरुवात झाली. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी अभिजित देशमुख, सुरेखा पाटील, शीतल वसावे, साक्षी खोडे, सुनील दवंगे, युवराज शेलार, आनंद ठाकूर यांच्यासह महासंघाचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.